हे पहा, हे आपण जे एन पी टी कडनं पनवेल पाहताय. काय एवढं इकडे रस्त्याचं जे काम केलेलं आहे खड्डा खोदून, ते काम कुठल्या प्रकारे करतायत ते आपलं चित्र आहे, ते गा- गाडी चालून आलं तिकडे. तर तुम्हाला हा खड्डा जो आहे तो हा हा लांबून दिसतो का? लांबून नाही दिसत ना?
नाही, लांबून नाही दिसत.
आणि कुठलं सेफ्टीचं काय लावलेलं नाही त्या लोकांनी.
नाही, इथे होता ते काल कंटेनरने उडवला.
कंटेनरवाल्यांनी कोणाला उडवलं?
ते पोल लावतात ना, ते होतं का?
हा, ते लावणं गरजेचं आहे ना सेफ्टीचं. आता कुठे नॅशनल हायवेचा हा रस्ता आहे आणि तुम्ही पाहताय का वर्षानुवर्षे तुम्ही पळस्पे फाट्यासाठी जेव्हा एक्झिट मारता J N P T to Palaspe Phata, तर इकडे नेहमी काम चालू असं चालूच असतं. कधी पेवर ब्लॉक लावतात, कधी डांबरीचं काम करतात, कधी कॉन्क्रीटचं काम करतात. आता तुम्ही पाहता इकडे या. आता कॉन्क्रीटचं काम चालू आहे इकडे. तर कॉन्क्रीटच्या कामाच्या ह्याच्यात कुठेच तुम्हाला इकडे सेफ सेफ्टी, लोकांच्या सेफ्टीसाठी गा- कुठली पण गाडी येते तर आपल्याला समोरचा खड्डा सुद्धा दिसत नाही. हा एवढा खड्डा मारून ठेवला यांनी, तर गाडी डायरेक्ट खाली उतरली असती आणि कोणाचा पण इकडे ऍक्सिडेंट होऊ शकतो होऊ शकतो. तर नॅशनल हायवेचा हा जो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल, नॅशनल हायवेचा हा जो कोणी कंत्राटदार असेल, ज्याच्या अंडर हे मेंटेनन्सचं काम असेल, तर ह्याच्यावरती त्वरित नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी कारवाई कार्यवाही करावी आणि अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेना त्या कंत्राटदारावरती मोठं उग्र आंदोलन उभं करेल, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. इन्फ्रास्ट्रक्चरचं जे काही काम चालत असतं तर तिकडे बॅरिगेट्स लागायला पाहिजे, सगळे सेफ्टी गाईडलाईन्स इकडे लावायला पाहिजेत, कॉन्ट्रॅक्टरचं नाव इकडे लावायला पाहिजे, कुठली ऑथॉरिटी याच्यावरती आहे ते सगळं लावायला पाहिजे. इकडे कोणाचाच काय पत्ता नाही, कोण काम करतंय कोण नाही करत आहे. इकडे खड्डा मारून ठेवला एवढा जोरात. पुढे इकडे इकडे लाईट नाही, लाईटचे पोल पण बंद आहेत. तर नॅशनल हायवेचे ऑथर ऑथोराईज पर्सन किंवा ऑथॉरिटी काय करते? तर या व्हिडिओच्या मधनं व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र निर्माण सेना हे विचारते की नॅशनल हायवेने त्वरित या विषयावरती गंभीर गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा नॅशनल हायवेच्या कार्यालयावरती धडक मोर्चा महाराष्ट्र निर्माण सेना घेऊन येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.